सर्व माता बहिणींना निवेदन आहे, त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर बघा, माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत तर मुख्यमंत्री साहेबांनी काय निर्णय घेतलेला आहे तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर बघा, साहेबांनी काय नवीन निर्णय घेतलेला आहे तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात तिसरा हप्ता, तो तुमचा तिसरा हप्ता आहे, तर तो तिसरा हप्ता तुमचा बघा 14 ते 18 सप्टेंबर दरम्यान जमा होणार आहे, हे पण त्यांनी सांगितलेलं होतं, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती दिलेली होती. परंतु आता बैठकीमध्ये निर्णय झालेला आहे की तुमचा जो तिसरा हप्ता आहे तो तिसरा हप्ता तुमचा कधीपर्यंत मिळण्यासंदर्भात निर्णय झालेला आहे. तर संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर बघू शकता की तुमचा जो पहिला हप्ता जमा झाला, दुसरा हप्ता, आता तुमचा तिसरा हप्ता आहे. तिसरा हप्ता बघा 1500 रुपये तुम्हाला मिळणार आहे ज्या ज्या बहिणींनी 1 सप्टेंबरला फॉर्म भरलेला आहे त्यांना. आणि बाकींना बघा ज्यांनी ऑगस्टमध्ये 31 ऑगस्टपर्यंत फॉर्म भरलेले आहे त्यांना पैसे आले नाही, त्यांना 4500 रुपये जमा होणार आहे. आणि बघा ज्या ज्या बहिणींना अजूनपर्यंत त्यांनी बँक सीडिंग वगैरे केले नसेल तर त्यांनी आताच करून घ्या. तुमची जी eKYC आहे ते पण करून घ्या मित्र. सर्व बहिणींनी हे 2-3 कामं लवकरात लवकर करून घ्या, नाहीतर तुम्हाला पैसे लवकर मिळणार नाही. बघा, मुख्यमंत्री साहेबांनी अजून एक निर्णय घेतलेला आहे की आम्ही जे लाडकी बहीण योजनेसंदर्भात हा निर्णय घेतलेला आहे त्यांनी की ज्या ज्या बहिणींना अजूनपर्यंत पैसे मिळाले ते तर त्यांना लवकरच पैसे जमा होणार आहेत. आणि खुशखबर म्हणजे 30 सप्टेंबरपर्यंत बघा, 30 सप्टेंबरपर्यंत त्यांनी शेवटची तारीख दिलेली आहे. 30 सप्टेंबरपर्यंत तुमचे पैसे कधीही बँकेत जमा होऊ शकता, त्यामुळे तुम्ही कोणतीही चिंता करू नका. त्यांनी सांगितलेले आहे की सर्व बहिणींना हे पैसे मिळणार आहेत आणि चांगल्या प्रकारे आम्ही या बहिणींना अजून पेमेंट वाढवू. बघा, जे तुमचं पेमेंट आहे ते 1500चं आम्ही 2000 करू, 2000चं आम्ही 2500 करू, तर असं बहिणींना त्यांनी सांगितलेले आहे. त्यामुळे तुम्ही कोणत्याही प्रकारे चिंता करू नका की तुमच्यासाठी भावांनी चांगली योजना ही आणलेली आहे आणि ज्या गरीब महिला आहेत त्यांच्यासाठी ही योजना खूप चांगली आहे असे पण ते म्हणाले आहे. यामुळे आम्हाला कोणत्याही प्रकारची भीती राहणार नाही, आम्ही बहिणींसाठी चांगले निर्णय घेतलेले आहे असे साहेब पण म्हणाले आहे. बघा की लाडकी बहीण योजनेमध्ये बघा अजून एक नवीन तुमचे जे eKYC आहे, eKYC वगैरे ते तुम्ही करून ठेवा. तुमचं बँक सीडिंग आहे, हे 2-3 कामं व्यवस्थित करून ठेवा. बाकी बहिणींचे अजूनपर्यंत पैसे आले नाही त्यांनी पण काळजी करू नका, त्यांना पण लवकरात लवकर पैसे जमा होणार आहेत. तर ज्यांना ज्यांना पैसे आलेले आहेत त्यांनी मला मेसेज करा की सर मला पैसे आलेले आहेत, आम्हाला पैसे जमा झालेले आहेत, तुम्ही असा मेसेज करा. आणि ज्यांना नाही आले त्यांनी बहिणीने पण नाही आलेले आहे असं मेसेज मला करा. बघा, कोणाचा फॉर्म डिसॲप्रुव्हल झालेला आहे, कोणाचा फॉर्म ॲप्रुव्हल नाही झालेला आहे, कोणाला डिसॲप्रुव्हल झालेला आहे, कोणाचा ॲप्रुव्हल झाला आहे परंतु अजूनपर्यंत पैसे आलेले नाहीत.
परंतु तुम्ही चिंता करू नका. बघा, आता होम मैदानावर तुमचा कार्यक्रम झालेला आहे सोलापूर इथं, तर लवकरात लवकर तुमचे पैसे जमा होणार आहे. त्या कार्यक्रमात मुख्यमंत्री साहेबांनी पण माहिती दिली आहे बहिणींना की आम्ही तुमचे पैसे लवकरात लवकर तिसरा हप्ता बँक खात्यात डायरेक्ट जमा करायला सुरुवात झालेली आहे. सुरुवात झालेली आहे मधून तुम्ही आज 15 सप्टेंबर आहे. कालच्या बैठकीत हा मोठा निर्णय झालेला आहे की लवकरात लवकर आम्ही अजून 1 कोटींपर्यंत, 1 ते 1.5 कोटी बहिणींना आम्ही हे पैसे अजून जमा करणार आहे. बघा, आतापर्यंत 2.5 कोटीच्या वरती बहिणींना हे पैसे जमा झालेले आहेत, परंतु अजून 1 ते 1.5 कोटी बहिणींना आम्ही हे पैसे जमा करणार आहोत असं मुख्यमंत्री साहेबांनी हा मोठा निर्णय घेतलेला आहे. बघा, किती मोठे चांगले निर्णय घेत आहे साहेब. लाडकी बहीण योजनेसंदर्भात असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन अपडेट नवीन माहिती तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्ससह.